केंद्रीय अर्थसंकल्पात बिहार आणि आंध्र प्रदेशवर झालेली निधीची उधळण हा देशभरात चर्चेचा विषय ठरलाय. एनडीए सरकारनं नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्या पाठिंब्याची तरतूदच या अर्थसंकल्पातून केल्याचं बोललं जाते. पण त्याचवेळी अवघ्या 3 महिन्यांवर विधानसभा निवडणुका आलेल्या महाराष्ट्राला अवघ्या 7,545 कोटी रुपयांचीच तरतूद करण्यात आली आहे. बिहारमध्ये पुढील वर्षी विधानसभा निवडणुका असूनही तब्बल 60,000 कोटींचा निधी देण्यात आलाय, तर आंध्र प्रदेशला 20,000 कोटींहून अधिक पैशांची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे महाराष्ट्राबद्दल भाजपच्या आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डोक्यात नेमकं काय आहे असा सवाल आता विचारला जातोय. तर पाहुयात नेमकं यामागे काय राजकारण असू शकतं आणि यातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना काही इशारा द्यायचा आहे का ते. अर्थसंकल्प हा एका अर्थाने राजकारणाचा निदर्शक असतो. आत्ताचं केंद्र सरकार हे आंध्र प्रदेश आणि बिहारमधील सत्ताधारी पक्षांच्या पाठिंब्यावर अवलंबून आहे. भाजपकडे बहुमत नसल्याने आंध्र प्रदेशच्या तेलुगू देशमचे 16 आणि नितीश कुमारांच्या जनता दलाच्या 12 खासदारांवरती सरकार तगून आहे. त्यातच बिहारमध्ये पुढील वर्षी विधानसभेचीही निवडणूक पार पडणार आहे. त्यामुळे या दोन राज्यांना चांगलं काहीतरी मिळणार असं आधीपासूनच बोललं जात होतं आणि तसं पाहायलाही मिळालं. बिहारमध्ये पुढील वर्षभरात पायाभूत सेवा प्रकल्पांवरती तब्बल 60,000 कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत, तर आंध्र प्रदेशलाही 20,000 कोटींहून अधिकचा निधी देण्यात आलाय. त्याचवेळी ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्र आणि हरियाणामध्ये विधानसभांच्या निवडणुका पार पडणार आहेत आणि या पार्श्वभूमीवर या दोन्ही राज्यांना केंद्रीय अर्थसंकल्पात झुकतं माप मिळेल, मतदारांना आकर्षित करण्यासाठी कोणतीही नवीन घोषणा किंवा निधीची तरतूद होईल किंवा चांगल्या तरतुदी किंवा नवीन प्रकल्प दिले जातील अशी अपेक्षा होती. यापूर्वी मोदी सरकारच्या कार्यकाळात विधानसभा निवडणुका तोंडावर असताना अशा घोषणा केल्या गेल्या होत्या. त्यामुळे महाराष्ट्र आणि हरियाणामधील सत्ता टिकवण्यासाठी अर्थसंकल्पात मोठ्या तरतुदी केल्या जातील अशी अपेक्षा होती, मात्र यात सपशेल निराशा झाल्याचं दिसून येते. अर्थमंत्री सीतारामन यांच्या 1.5 तासांच्या भाषणात महाराष्ट्राचा एकदाही उल्लेख झालेला नाहीये. लोकसभा निवडणुकीत मराठवाडा आणि विदर्भात भाजपला सर्वाधिक फटका बसला, त्यामुळे तिथल्या महत्त्वाकांक्षी पाणी आणि सिंचनाच्या योजनेसाठी निधीची तरतूद केली जाईल असा अंदाज होता. गत मुंबई दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तसे सुतोवाचही केले होते. एखादा मोठा प्रकल्प हा संभाजीनगर किंवा इतर कुठे मिळेल, तसंच मुंबईलाही काहीसा दिलासा मिळेल अशी अपेक्षा होती. बिहारमध्ये देवस्थानांच्या विकासासाठी केंद्र सरकार पैसे खर्च करते, पण महाराष्ट्रातही असे प्रकल्प वाट पाहतायत. मात्र महाराष्ट्रासाठी अवघी 7,545 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे आणि यावरूनच विरोधकांनी टीकेची झोड उठवायला सुरुवात केली आहे. मात्र या अर्थसंकल्पातून पंतप्रधान मोदींनी महाराष्ट्रासाठी किंवा आगामी काळात इतर ठिकाणी निवडणुका होणाऱ्या राज्यांनाही काही इशारा दिला आहे का असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाहीये. आता असा प्रश्न पडण्याचं पहिलं कारण म्हणजे महाराष्ट्रात लोकसभेला बसलेला धक्का.
लोकसभा निवडणुकीत भाजप महायुतीला जोरदार दणका बसलाय. 45 प्लसचा नारा देणाऱ्या युतीला अवघ्या 17 जागांवरतीच यश मिळाले. यामध्ये भाजपचं मोठं नुकसान झालं. 28 जागांवर निवडणूक लढवून सुद्धा भाजपला केवळ 9च जागा या जिंकता आल्या आहेत. त्याचवेळी लोकसभेला भरघोस पाठिंबा मिळालेल्या बिहार आणि आंध्र प्रदेशला मात्र छप्परफाड पैसा मिळालाय. आता अवघ्या 3 महिन्यांवरती महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आहे. त्यामुळे यातून मोदींनी आम्हाला पाठिंबा देणाऱ्या, मतदान करणाऱ्या राज्यांनाच निधी देणार, जर विधानसभेलाही आम्हाला पाठिंबा दिला नाही, मतदान केलं नाही तर निधी मिळणार नाही असा काही संदेश द्यायचा आहे का, की महाराष्ट्राकडून सत्ताधारी पक्षांना फारशा अपेक्षाच राहिलेल्या नाहीत असाही याचा दुसरा अर्थ असू शकतो. म्हणजेच आपण इथं कितीही काहीही केलं तरी त्याचा फायदा नाही, आपली सत्ता येण्याची शक्यता नाही असं म्हणत आशा सोडून दिली आहे का, असाही प्रश्न उपस्थित होतोय. मात्र भाजप हा पक्ष यातील नाहीये. पराभव हो किंवा विजय हो, भाजप हे दुसऱ्या दिवशीपासूनच पुढच्या निवडणुकीच्या कामाला सुरुवात करतं. त्यामुळे पहिलीच शक्यता ही जास्त वाटते. आता तुम्हाला काय वाटतं, असं काही असू शकेल का? तुमचं मत आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.